नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक जाधव, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. काय बोलला? आम्ही काय दोघं तिथे जाऊन गोटे खेळू? कोण अंडा काय माहिती, अंडा नाही म्हणले मला. ही बघा यांची अशी बाई साळे असतात, नखरा असतात सगळ्यांचे. ते अंडा तर गेलेलेच आहे कामातून, काय बोलू नाही शकत. तर मित्रांनो बघू शकता, काय लगेच खावर गाडी चालवायचं बाईला.
मग गप्प मग खेळायला असेल गप्प चल.
अरे नाही येऊ शकत काय बाबडे बोलतो तर
चल रे वेड्या,
मग गाडी पण नाही येऊ शकत.
मी कुठं काय बोललो नाही, मी नाही.
परत तू आणि माझा संबंध संपला गाडीतून. तो परत म्हणायचं नाही दे प्रतीक चालवायला आणि हे झालं ते झालं, समजलं का? हा ना, चल अंडा.
नाही.
मित्रांनो आले आता हे ग्राउंड. अरे लय माझ्या येण्याचं खेळ,
जाधवची गाडी चालू ठेवा, ती गाडी घेऊन जा. त्याला मला ती गाडी घेऊन जा.
माझी गाडी चालूच नाही राहणार एवढं, मेन पॉईंट
ड्रॉइंग चालू.
नाही राहणार एवढं, पेट्रोल नाही कमी, गरीब आहे आम्ही. मित्रांनो अंड्याच्या आता बघा घरी कोणी नाही तरी आलाय बोंब गाडीत. आम्ही खेळायला तर म्हणलो तर येणार नाही. हे बघू शकता अंडू फ्राय. तर मित्रांनो आता आमची गँग गेली. आम्ही अजून किती पाच जण होती आवडती किती होती? पाच होती रे. तर मित्रांनो ती पाच जण होते, आता ती गेले ते. आता या बैलांचे भांडणं सुरू झाले ते म्हणून तिकडे ती बाईचे सुधारणार नाही. ए, आण ना. तर मित्रांनो आलो आता आम्ही याच्या घरी बाईलाच्या. कोण दिसते?
राऊंड फिकर म्हणजे तू
काय बाई आहे बा, काय बोल. उद्या तर बाईचा Birthday आहे.
भाई not बाई.
बाईच बाईच ना, बाईच तर बोललो. ती एक बाई तर गेली कुठेतरी आता. त्याला याने बाईला तीन वेळा फोन केला, त्याला कोणी करायला सांगितलेलं फोन तुला सांग?
पुण्याला गेलाय तो, हेरिटेज इन पुणे.
तुला फोन कोणी करायला सांगितलेलं सांग?
कारला आता हेरिटेज इन पुणे आलं तर आता कारला गेलाय.
कारल्याची स्टोरी नाही का भेटली तुझ्या आता?
नाही माहित मी.
मोरू देतो तिकडे तडफडून आपलं काय
अरे यार शिट.
काय बस. आता तर आता यो चाललाय घरी. तर मित्रांनो आता मी घरी गेलेलो, कपडे बिपडे बदलून आले.
ओके रे, काय
आता त्या शुभ्याचा Birthday, त्याच्यामुळे आम्ही चाललो केक कापायला. त्यांनी बाईलांनी पण त्यांनी आता किती वाजता फोन केला? आवड सव्वा सहाला ना, सव्वा सहाला फोन केला आणि मग म्हणतोय आम्ही घरी आहे.
हा.
सकाळी त्याला लावड्याने तीन फोन लावलेले तरी त्याने उच उचलले म्हणजे परत उडाउडीचे उत्तर देत होता. आता काय बोलू नाही शकत आम्ही, जाऊ दे.
पण तो स्वतःहून बोला केक आणलाय का म्हणजे आता काय, आता
आम्हाला पण वाईट वाटलं.
काय बोलायचं, जाऊ दे म्हटलं.
आमचे आमच्या मधला संत जागला, मग आम्ही म्हणलो आता आणू केक, काय विषय नाही. आता तो आमचा रॉकेट नावाचा बंधू आहे, त्याला घ्यायला चाललोय. त्याचं बैल त्याच्या गाड्या असून तीन तीन तरी सदांकाळ म्हणतो माझ्या गाडी नाही बैलाचं. पुन्हा का गाडी नव्हती तेव्हा त्याच्या गाडी होती आमच्याकडे.
दादा हो अंकल.
अंकल नाही भैया होता तो.
चालेल असं.
काय विषय नाही. आता त्याला जातो घरी मस्त. घरी नाही जात आता, आता रॉकेटला घ्यायला जातो. रॉकेट म्हणजे आधी भाऊ काळू आमचा कालच्या व्लॉग मधला.
आणि तो तर रात्री दिसणार पण नाही मित्रांनो, एवढा काळा डुकर आहे.
रात्री तरी बघ काहीतरी चला आता तुम्हाला दाखवत. आणि तो खईच आहे ना, तो तर आमच्या डोक्यात बसला आता. साधारण काळ फोर व्हीलर मध्ये फिरत असतो. आता त्याला म्हणलं फक्त चल, तर म्हणतो घ्यायला ये. आम्ही म्हणतो त्याला ठीक आहे, आम्ही तरी ऐकलं ना, फोन कट केला तोंडावर. त्याला सांगतो आता बरोबर. तर मित्रांनो बघू शकता काळू डॉन आला आमचा रॉकेट.
तो बघा रात्री दिसतो का बघा.
दिसतंय का? फ्लॅश लाईट मारली म्हणून दिसते.
हा तसं दिसतो मित्रांनो.
बिना फ्लॅश बघायचं का?
ओरिजिनल आहे.
बिना फ्लॅश लाईटचं, बिना फ्लॅश लाईटचं बघ,
अरे तू फ्लॅश बंद करा, दिसत नाही काय?
ओरिजिनल आहे.
कळलं का?
नाही, पावडर बिना बिना फ्लॅश. मी आम्ही काय पावडर लावून तर नल्ली काय हे बघू शकता.
ए नको ना, नाचू नको.
हॅपी Birthday पण.
कसा तोंड फासतो ना तो.
फोटो लय फाटतो रे.
बो.
ए वीस नाही, ए मोज किती जण आहे? प्रत्येक जण तीन तीन खाणार.
ए मला घरी न्यायचे ते.
ए पण मग आपण काय खाणार?
वडापाव वडापाव.
नाही अंडीच खायची भाऊ, मग अंडीच खायचे.
नाही नाही, मला वडापाव खायचा. वडापाव.
अरे वडापाव तर अंड्यात खाऊ.
त्याला पहिलेच लून मोकळं झालेलं मुलगा. आज आपल्या लाडक्या मित्राचा Birthday, त्याच्या बर्थडे तुम्ही नसन आला तरी चालेल.
हा त्याला शुभेच्छा द्या.
अंडी खावल्या विसरू नका. अंडी is important, अंडी is important.
ए चल लवकर, बारक्या उभा राहा, चल.
ए एक डझन किती रुपयाला?
फक्त सात रुपयाला एक अंडा आहे, डझन एकशे साठ रुपये.
ए
एकशे साठ का फिक्स का?
या.
मित्रांनो आलोय आता आम्ही घरी. तर आता हा जाईन बैल याला आता एकट्याला जायला कंटाळा येणार, याचे पार्टनर आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.